पोलीस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार झटापट झाल्याची माहिती समोर येते. कृषी मंत्र्यांच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ताब्यात घेत असताना पोलीस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार झटापट झालेली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे, कारण कालच महत्त्वाचा निर्णय कोर्टानं दिला, नाशिक कोर्टानं दिला आणि या कोर्टाच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या बंधू विरोधात कारावासाची शिक्षा भोगण्याची वेळ आली होती आणि त्यानंतर कोकाटे यांनी तातडीनं जामिनासाठी अपील केला, अर्ज केला, तो जामीन मंजूरही झाला. पण त्यानंतर आता माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात महाराष्ट्राच्या राजकारणात संताप व्यक्त होताना दिसतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील. अमर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांनी एका वक्तव्य केलं होतं शेतकऱ्यांच्या विरोधात, भिकारी एक रुपया पण घेत नाही आणि आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करतो. या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी कोल्हापुरातील शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज एकत्र आंदोलन करण्याचं ठरवलं आणि आंदोलन करायच्या आधीच त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. माणिकराव कोकाटे आज कोल्हापुरातील कृषी प्रदर्शन आहे त्या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला येत आहेत.
जी
माणिकराव कोकाटे यांचा अजून दौरा निश्चित नसला तरी माणिकराव कोकाटे कोल्हापुरामध्ये चार वाजता ते कृषी प्रदर्शनाला येणार आहेत असं सांगण्यात आलं. प्रज्ञा,
जी जी पाहायला गेलं तर स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना आणि पोलिसांमध्ये झटापट झालेली आहे. स्वाभिमानीच्या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांचं हे आंदोलन हे पूर्वनियोजित होतं का, आणि दुसरं म्हणजे या आंदोलनाला परवानगी होती का जर पूर्वनियोजित असेल तर, आणि दुसरं म्हणजे या कार्यकर्त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे आता?
माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांची माफी मागावी आणि त्याचबरोबर हे आंदोलन पूर्वनियोजित होतं, त्यांनी पत्रक हे काढलं होतं आणि पत्रक दिलं होतं की असा माफी मागितल्याशिवाय कोल्हापुरामध्ये त्यांनी येऊ नये असं एक पत्रक दिलं होतं आणि त्या अनुषंगाने आज कार्यकर्ते एक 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 जमत होते. त्या कार्यकर्ते जमण्याच्या आधीच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.